नमस्कार मैत्रिणींनो, Avita's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे चिकन बिर्याणीचा व्हिडिओ. असं नाही की मी अगोदर पोस्ट नाही केलेला, मी ह्याच्यापूर्वीसुद्धा एक व्हिडिओ टाकलेला ज्याला तुम्ही खूप प्रतिसाद दिला आहे, खूप असे व्ह्यूज आले आहे, लाईक पण खूप झालेले आहे, सगळ्यांना आवडलेली आणि कमेंटसुद्धा आलेली अशी ती रेसिपी होती. म्हटलं की आजसुद्धा तुमच्यासोबत एक वेगळ्या पद्धतीने चिकन बिर्याणीची रेसिपी शेअर करूया. खूप अशी चांगली कमी वेळात आणि एकदम राईस तुम्ही बघू शकता असा चिकटलेला नाही आहे, चिकनसुद्धा खूप चांगलं असं शिजलेलं आहे आणि कमी मसाले एकदम, किंवा आपण टाईमसुद्धा कमी म्हणू शकतो अशी ही रेसिपी आहे. तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. माझं चॅनल सबस्क्राईब नाही केलं असेल तर प्लीज सबस्क्राईब करा, रेसिपींना लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तुम्ही बघू शकता चिकन एकदम लुसलुशीत असं शिजलेलं आहे. त्याच्यासोबत मी सर्व केलं इकडे रायता. रायत्याचा मी व्हिडिओ अगोदर टाकलेला आहे, मी लिंक खाली देणार, पहा हा व्हिडिओ आणि घरी ट्राय करा आणि मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा की हा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. तर इकडे मी घेतलेले आहे असे सहा कांदे आणि मी इकडे जी क्वांटिटी घेतलेली आहे ती आहे एक किलोची. तर चिकन एक किलो आहे आणि ऑलमोस्ट मी राईस हा सेवन फिफ्टी ग्रॅम घेतलेला आहे. तर कांदा मी आज हा अगोदर फ्राय करून घेणार, म्हणजे बरिस्ता जो आपण म्हणतो ते करून घेणार. तर ह्या इकडे मी गरम तेल करून घेतलं आहे, त्याच्यात मी हा कांदा पूर्ण फ्राय करून घेणार. असा कांदा टाकला तर चिकनला खूप चांगला असा वास येतो, अरोमा येतो चांगला असा, म्हणजे एक आपण खातो तेव्हा एक फ्लेवर येतो आणि खूप चांगली लागते. ज्यांना कोणाला कांदा तसाच आवडत नाही, मुलांना वगैरे आवडत नाही, तर स्पेसिफिकली तुम्ही असं करू शकता ज्याच्याने कांदा वेस्ट होत नाही, हे पण एक आहे. तर इकडे तुम्ही बघू शकता मी मीडियम फ्लेमवरती कांदा असा फ्राय करून घेते. एकदम असा काळपट करून घेऊ नका, कारण जसा कांदा थंड होईल त्याचा कलर चेंज होऊन जातो. तर आपण ह्या स्टेजवरती कांदा काढायला पाहिजे. तर असा मी हा पूर्ण कांदा म्हणजे पाच ते सहा कांदे मी फ्राय करून घेते आणि त्याला जे साहित्य पाहिजे ते पण मी साईडमध्ये तुम्हाला दाखवणार. तर मी साईडमध्ये ठेवला आहे पातेला, ज्याच्यामुळे आपण राईस बनवणार आहे. तर मी इकडे टाकते थोडेसे खडे मसाले, तुम्ही स्किप करू शकता तुम्हाला आवडत नाही तर. तर इकडे मी टाकते थोडंसं तेल, दोन ते तीन स्पून तेल, कारण राईस आपला एकदम सुळसुळीत व्हायला पाहिजे, तो चिकटायला नको म्हणून मी हे याच्यात टाकते तेल. तर ॲड करूया मीठ. मीठ थोडंसं जास्त टाकायला पाहिजे कारण राईसला पण एक ती चव यायला पाहिजे मिठाची. तर मी इकडे घेतलेलं आहे सातशे साडेसातशे ग्राम राईस मी भिजत ठेवलेला, तीस मिनटं ठेवलेला, मस्त असा बिर्याणीचा राईस घेतलेला आहे. तर आपण इकडे राईस फक्त सेवन्टी पर्सेंट कुक करून घेणार आहे, म्हणजे नंतर आपण जेव्हा बिर्याणीत हा ॲड करणार चिकनमध्ये तेव्हा हा राईस पूर्णपणे व्यवस्थित शिजून रेडी होणार. आत्ताच आपण पूर्ण शिजवला तर मग हा राईस तुटू शकतो. तर इकडे मी घेतलं आहे चिकन, ज्या कढईत मी करणार तिकडे त्याच कढईत मी टाकलं आहे चिकन. तर ह्याला आपण आता मॅरिनेट करून घेऊया. ॲड करूया मीठ, चवीनुसार मीठ. मग आपण ह्याच्यात ॲड करूया आल्या लसणाची पेस्ट. तर मी इकडे घेते दोन टेबलस्पून आल्या लसणाची पेस्ट. तर तुम्ही तुम्हाला जसं पाहिजे तुम्ही आल्या लसणाची पेस्ट घेऊ शकता. इकडे मी घेतलेला आहे बिर्याणी मसाला, ज्याच्यात मी ॲड केले थोडेसे खडे मसाले टाकले तसेच, आणि कांदा जो भाजलेला होता तो मी थोडासा ग्राइंड करून ह्याच्यात मिक्स केलेला आहे. ह्याच्याने खूप चांगली चव येते. तुम्ही ट्राय करा हा मसाला असा आणि मला नक्की सांगा. त्याच्यात मी ॲड केलं आहे थोडीशी हळद, लाल तिखट आणि कोथिंबीर पावडर. तर ह्याच्यात मी आता ॲड करते अर्धा बरिस्ता आणि अर्धा मी तसाच ठेवणार, नंतर यूज करेल. तर व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की पहा. तर राईस इकडे शिजतोय, बघू शकता तुम्ही. तर साईड बाय साईड आम्ही आता चिकनला बाकीचे पण मसाले टाकून घेऊ. इकडे मी घेतले आहे चार मिरच्या असे चिरून घेतलेल्या आहे. आता मी टाकणार इकडे एक वाटी अशी दही, एकदम फेटून घ्यायची आहे दही. आणि मी आता ह्याच्यात ॲड करणार आहे हे गरम तेल. जे तेल आपण कांद्यासाठी वापरलेले तेच तेल आम्ही इकडे ॲड करणार आहे. तर ह्याचा फ्लेवर पण चांगला येतो तेच कांद्याचं तेल यूज केल्यामुळे. तर अशी मिक्स करून घेऊ एकदम छान असं ह्याला मॅरिनेट करून आपण अर्धा तास ठेवू शकतो. इन केस तुम्हाला घाई असेल तर तुम्ही तसंसुद्धा करू शकता, काहीही प्रॉब्लेम नाही. पण थोडासा वेळ ठेवला तर चिकन चांगलं मॅरिनेट होऊन येतं आणि मस्त असं त्याला एक फ्लेवर येतो किंवा एक अशी म्हणजे एक फ्लेवर जो असतो कांद्याचा तो पूर्ण चिकनला येतो. त्याच्यामुळे तुम्हाला वेळ असेल तर तुम्ही ते मॅरिनेट करून ठेवू शकता. तर इकडे मी घेतलं आहे दोन मीडियम साईजचे टोमॅटो आणि त्याची प्युरी करून घेतली आहे. मी ह्याच्यात प्युरी ॲड केली आहे. हे पण मी चांगलं चिकनला लावून घेणार आहे.
आणि मी एक तीस मिनटं ह्याला असंच बाहेरच, फ्रीजमध्ये वगैरे नाही, बाहेरच ठेवून घेणार आहे, म्हणजे ते मॅरिनेट होऊन जाईल. तोपर्यंत माझा राईस रेडी होऊन जाईल. तर बघू शकता तुम्ही, खूप चांगलं असं हे मॅरिनेट झालेलं आहे. राईस आपला झाला आहे ऑलमोस्ट सेवन्टी पर्सेंटच कुक करायला पाहिजे. त्याच्यानंतर तो जसा आपण चिकनमध्ये ॲड करतो आपला राईस व्यवस्थित शिजून येतो, काहीच कच्चा राहत नाही. तर आपण राईस हा झालेला आहे. गॅस मी बंद करते आणि मी पाणी ह्याचं काढून घेते. आता मी ठेवते चिकनची कढाई, ज्याच्यात मी बिर्याणी करणार आहे. तर ह्याला आता मला मीडियम फ्लेमवरती शिजवून घ्यायचं आहे. तर मिक्स करून थोडंसं थोडंसं मिक्स करून त्याला आपण शिजवून घेऊया. चिकन आपलं around eighty to eighty five percent शिजायला पाहिजे. त्याच्यानंतर आपण ॲड करणार आहे हा राईस. तर मी बंद करून इकडे मीडियम फ्लेमवरती शिजून घेते. तर मैत्रिणींनो, मला कमेंटमध्ये सांगा की तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहत आहे, तुम्ही माझी रेसिपी कुठली ट्राय केली आहे आणि तुम्हाला कुठली आवडलेली आहे. काही तुम्हाला सजेशन द्यायचं असेल ते पण तुम्ही देऊ शकता इकडे. तर इकडे मी घेतलं आहे तूप आणि मी दोन चमचे इकडे देसी घी ही ॲड केलेली आहे. ह्याच्याने खूप चांगला असा टेस्ट येतो. ॲड करा आणि बघा. इकडे मी टाकली आहे थोडीशी कोथिंबीर, ह्याला मी मिक्स करून घेते आणि थोडंसं आणखी शिजवून घेते. तर आपलं चिकन तुम्ही बघू शकता मस्त असं म्हणजे ग्रेव्ही एकदम परफेक्ट झालेली आहे. घट्ट अशी आहे, एकदम पातळ पण नाही आहे, घट्ट किंवा चिकनसुद्धा असं मस्त असं शिजत आलेलं आहे. आणि ग्रेव्ही जी आपण म्हणतो म्हणजे पातळ किंवा पाणी पाणी अशी पण नाही आहे. ह्याच्याने आपली बिर्याणी खूप चांगली बनते. आपण घरी एकदम चांगल्याप्रमाणे घरी आपण बनवू शकतो. तर इकडे आपलं चिकन झालेलं आहे ऑलमोस्ट, चेक करून बघूया. आता ह्याला तेल सुटलेलं आहे, तर मी ह्याला एकदा मिक्स करून घेते. आता मी ह्याच्यातून थोडीशी ग्रेव्ही काढून घेते. फक्त एक वाटी अशी ग्रेव्ही मी काढून घेणार. ही मी कधी यूज करणार ती मी पुढच्या व्हिडिओत सांगणार, तर व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण पहा, घरी ट्राय करा आणि मला नक्की सांगा कमेंटमध्ये. तर मी एक वाटी अशी ही ग्रेव्ही काढून घेते. आत्ता ह्या स्टेजवरती आपण राईस ॲड करूया.
म्हणजे जी आपली ग्रेव्ही खालती राहिलेली आहे ती आपण एकदम म्हणजे ड्राय अशी करून घेऊ नंतर. तर मी डायरेक्ट गॅसवरती आत्ता ह्याला शिजवणार नाही आहे, मी याच्या खाली तवा ठेवणार आहे. तर त्याच्या अगोदर मी इकडे ॲड करते राईस. तुम्ही इकडे लेयर्ससुद्धा टाकू शकता, चिकन अर्ध अर्ध काढून लेयर्ससुद्धा तुम्ही करू शकता, पण मी आत्ता इकडे एकच असा मी लेयर टाकणार आहे. तर मी इकडे अर्धा राईस इकडे आता अगोदर टाकते. मस्त असा एक लेयर बनवायचा, हाताने थोडंसं स्प्रेड करून घ्यायचं आहे ह्याला व्यवस्थित. त्याच्यावरती आम्ही टाकणार आहे कांदा जो राहिलेला होता, मी ठेवलेला होता तो ह्याच्यावरती कांदा टाकायचा. मस्त असा स्प्रेड करून घ्यायचा आहे फ्राय कांदा. तुम्ही बघू शकता कांद्याचा कलर चेंज झालेला आत्ता. थोडीशी कोथिंबीर इकडे पाहिजे तर तुम्ही कलरसुद्धा ॲड करू शकता. घरी सगळ्यांना खायचं होतं, मी कलर्स ॲड नाही केले आहे. थोडासा आणखी राईस टाकते. ह्याच्यावरती जी मी ग्रेव्ही काढून ठेवलेली होती ती मी ह्याच्यावरती टाकणार. ह्याच्यानेच कलर खूप चांगला येतो. तर शक्यतो तुम्ही घरी खाण्यासाठी बनवतात आहे तर कलर स्किप करा आणि हा आपला नॅचरल कलर आपण ॲड करू शकता. तर असा मी कलरसाठी किंवा राईसला एक तो फ्लेवर येतो, नाहीतर थोडासा कलर वाटत नाही, तर ह्याच्याने कलर पण चांगला येतो आणि एक फ्लेवर पण येतो. आता मी सेकंड लेअर टाकणार आहे, हा फायनल लेअर आहे, त्याच्यामुळे पूर्ण मी राईस टाकते ह्याच्यात जो राहिलेला आहे. ह्याच्यातून मी थोडेसे खडे मसाले काढून टाक बाहेर टाकले होते, कारण नको होते मला खडे मसाले, जे राहिले आहे ते राहिले आहे, कारण खाताना थोड्यांना आवडत नाही, स्पेशली मुलांना आवडत नाही, त्याच्यामुळे खडे मसाले राईसमधून मी काढून टाकले होते. तर आता ह्याच्यावरती मी टाकते जो राहिलेला कांदा तो टाकते, कोथिंबीर टाकायची आणि इकडे तुम्ही पाहिजे तर केशरसुद्धा दुधात टाकून थोडीशी त्याला कलर येईपर्यंत ठेवायचा आणि मग ते सुद्धा पाणी इकडे तुम्ही घालू शकता. मी टाकते ही ग्रेव्ही जी राहिली होती, तर ह्याच्यासाठीच मी ठेवलेली की हे मी वरून थोडासा राईसला एक ओला पण असा येतो, टेक्स्चर पण येतो त्याला.
आता मी ह्याला जो आहे तव्यावरती ठेवून एक वीस मिनटं मी ह्याला ठेवणार आहे तव्यावरती, ताकी हे पूर्ण एकदम दम दिल्यासारखं, आपण म्हणतो ना दम बिर्याणी. तर मी इकडे पीठ किंवा काहीच लावलेलं नाही, असंच झाकण टाकून मी त्याला वीस मिनटं असं मी त्याला ठेवणार आहे मीडियम फ्लेमवरती एकदम. म्हणजे आपली जी ग्रेव्ही थोडीशी ओलीशी आहे ती सगळी ड्राय होऊन जाईल आणि त्याला खूप चांगला असा टेक्स्चर येतो, रनिंग नाही राहत. तर हे लक्षात ठेवा. तर ह्याच्याने काय होतं की खाली लागण्याची शक्यता कमी असते, त्याच्यामुळे आपण तवा ठेवला तर चांगलं होतं, नाहीतर आपल्याला थोडीशी म्हणजे डायरेक्ट गॅसवरती केले तर खाली लागू शकते, आपल्याला समजत नाही. तर आपण डेली बनवत नाही त्याच्यामुळे आपल्याला समजत नाही, म्हणून हे सेफर साईड आपण तवा ठेवून करायची. तर तुम्ही इकडे कोल पण यूज यूज करू शकता चिकनला, म्हणजे जो फ्लेवर येतो स्मोकी तो पण आपण ॲड करू शकता. तर तुमच्यावरती डिपेंड आहे. मी अशी करते घरी, माझं रुटीन झालं आहे बिर्याणी, तर मी थोडीशी चेंज तुम्हाला आज व्हिडिओ दाखवलेला आहे. तर असा हा जो व्हिडिओ आहे म्हणजे हा सेकंड व्हिडिओ आहे माझा, कारण तुम्हाला फर्स्ट व्हिडिओ खूप आवडलेला होता, त्याच्यामुळे मी म्हटलं चला आणखी एक तुमच्यासोबत रेसिपी शेअर करू, कारण मी घरी बिर्याणी बनवत असते, सगळ्यांना आवडते, तुम्हाला पण आवडणार, ट्राय करा घरी. इकडे मी दोन चमचे असे घी घातलेले आहे, खूप चांगला असा म्हणजे एकदम अरोमा येतो घीने. केशर पण टाकू शकता तुम्ही, मी सा सांगितलं आहे तुम्हाला. तर ह्याला मी आता गॅस बंद करून वीस मिनटं झाली आहे, तर आता मी गॅस बंद करून ही मी आणखी दहा मिनटं असंच झाकून ठेवणार आहे. तर दहा मिनटानंतर मी सर्व करेन. तर तुम्ही व्हिडिओत बघू शकता खूप अशी चांगली म्हणजे एकदम चविष्ट म्हणू शकता अशी बिर्याणी आपली रेडी आहे. मी रायतासोबत सर्व केलेली आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.